देशामध्ये दे, तुम्ही जर पाहिलं तर पाणी शहरातल्या लोकांना सव्वाशे लिटर वर जात गावातल्या माणसाला चाळीस लिटर दुसरी तफावत आहे घरकुलची शहरात अडीच लाखाच गावातल्या लोकल सव्वा लाखाचं दुसरा अधिक तफावत आहे शहरातल्या लोकांना नो लोड शेडिंग चोवीस तास पॉवरफुल लाईट गावातल्या लोकले तीनच दिवस लाईट आणि तसंच आम्ही पाहतोय का शहरातल्या लोकांकडे जाणाऱ्या व्यापारी कारखानदारांसाठी समृद्धी हायवे आणि इथं शेतात झाले मात्र पानन रस्ता नाही पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये काँग्रेसनं जे पाप केलं तेच पाप जर हे सरकार करत असेल तर ते चुकीचं ठरणार आहे आणि त्याच्यासाठी वेगळ्या प्रकारचं धोरण समसमानता आणणं गरजेचं आहे पहिले जातीवाद होता आता आर्थिक वाद निर्माण झालेला आहे शहर आणि ग्रामीण असा एक नवीन वाद निर्माण होत कष्टकरी आणि बेमानी जगणारे लोक त्याचा असा एक वाद निर्माण होत एखादा आमदार एखादा खासदार एखादा कलेक्टर कर्मचारी बिमार पडला तर एक कोटी पर्यंत लागण तेवढा खर्च केला जात सामान्य माणूस बिमार पडला तर पैसेच नसत म्हणजे आमचे पगार पाच तारखेच्या आत होते दिव्यांगाचे पगार चार महिने झाले दिलेच नाही अजूनही रोजगार उसने और काम करणाऱ्या मजुराचे चार महिन्याचे पैसे मेळघाटच्या मजुरांचे भेटलेली चोवीस तासात पैसे द्या असा ह्या पोटासाठी जगणाऱ्या जगतात जे कष्ट करून जगतात तिथे पैसे देताना मात्र अत्यंत वाईट व्यवस्था आहे देशामध्ये चार राज्यामध्ये चार कोटी युवक हो आहे आणि या सरकारने या पाच वर्षात उद्धव साहेब असू दे का हे पाच वर्षात म्हणजे अठराशे दिवसामध्ये युवकावर एकच रुपया खर्च केला अठराशे दिवस एक युवक आता आपण पाहिलं तर फक्त चार कोटी रुपये खर्च केले पाच दिवस पाच वर्षात युवकांसाठी चार कोटी युवकांसाठी जर चार कोटी खर्च होतं पाच वर्षामध्ये अठराशे दिवसामध्ये फक्त एक रुपया दिला सरकारनं युवकांच्या माती या सगळ्या गोष्टीचं खऱ्या अर्थानं ध्याना असून चिंतन मंथन केलं पाहिजे